जय शिवराय मित्रांनो, मी अमर धुमक. तर मित्रांनो, मी आज आपल्यासाठी एक महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, ही अपडेट आहे सी एस सी म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्र संचालक आणि C S P. C S P म्हणजे कस्टमर सर्व्हिस प्रोव्हायडर, म्हणजे जे बँक मित्र असतात. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. चला तर आपण व्हिडिओला चालू करू. तर सर्वप्रथम आपण मी या वेबसाईटवरती येतो. मित्रांनो, पाहू शकता आपण mantra L zero device Aadhaar service. तर मित्रांनो, या mantra l0 आणि मार्फो स्मार्ट चिप या दोन्ही डिव्हाइसची लास्ट डेट म्हणजेच एल झिरो मशीनची फक्त एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे फक्त एक पंधरा ते वीसच दिवस राहिलेले आहेत शिल्लक. तर मित्रांनो, आपल्याकडे जर l zero device असेल तर ते एकतीस तारखेला बंद होणार आहे. तर मित्रांनो, या नोटीसमध्ये आपण हे तुम्हाला मी मराठीत सुद्धा ट्रान्सलेट करून दाखवतो. मित्रांनो पहा, इथे महत्त्वाची सूचना, mantra एफ एम एस शंभर l0 आधार सेवांसाठी. तर मित्रांनो पहा, इथे महत्त्वाची सूचना दिलेली आहे. प्रभावी तारीख एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दिलेली आहे. इथे असं दिलेलं आहे की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर आधारशी संबंधित सेवांसाठी mantra L zero fingerprint device समर्थित राहणार नाही, म्हणजे हे डिव्हाइस चालणार नाही. तर मित्रांनो, आपण जर सी एस सी संचालक असाल तर सध्या फार्मर I D करण्याचे काम चालू आहे, त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे आधारला मोबाईल नंबर लिंक नाहीत अशा शेतकऱ्यांचे आपण थंब व्हेरिफिकेशन करून सुद्धा फार्मर I D card काढू शकतो. त्यासाठी मित्रांनो, आजच आपण C S C C S C वरून एल वन डिव्हाइस सुद्धा मागवू शकता. ते एक दहा ते बारा दिवसामध्ये आपल्यापर्यंत घरपोच होते. आणि मित्रांनो, आपण जर सी एस पी असाल तर आपल्याला सुद्धा प्रत्येक कस्टमरचे ई पी एसनं पैसे सुद्धा काढता येणार नाहीत. आता आपल्या भरपूर स्कीम चालू आहेत, त्यासाठी आजच आपण एल वनचं डिव्हाइस खरेदी करा. तर मित्रांनो तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढीच अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.